नाशिकमधील सकल हिंदू समाज बांधवांनी नाशिक बंदची हाक दिली होती. त्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना काही समाजकंटक जिहादी यांना पाहवले नाही. त्यांनी नाशिक शहरातील भद्रकाली चौक, दूधमंडी बाजार परिसरातील दुकाने बंद केली नाहीत. या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. मोर्चावर दगडफेक करण्यात आली आणि पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. हवेत गोळीबार देखील यावेळी करावा लागला. नागरिकांकडून दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांकडून परिसरात अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली आहे. योग्य ती खबरदारी देखील घेतली जात आहे. तसेच यावेळी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील केले जात आहे. दरम्यान नाशिक शहरामधील दोन्ही हिंदू मुस्लिम समाजातील युवकांना सांगणे आहे की कोणी कायदा हातात घेऊ नये. सर्वांनी शांतता ठेवून पोलिसांना सहकार्य करावे.
हां, रोल सर.
आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये त्यापैकी 4-5 बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही NGO असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर, काही ठिकाणी
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत, दुकानांची तोडफोड करण्यात होऊन दगडफेक झालेली तिथं, याबाबत काय?
पिंपळ चौक.
तसं काही निदर्शनास आलेलं नाही आहे, असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू.
अनेक जण दगड घेऊन किंवा काट्या घेऊन
तर याच्यात
काट्या वगैरे
रस्त्याने फिरताय सर. अनेक ठिकाणी दगड फेकण्याचे प्रकार चालू आहे. आता भद्रकालीमध्ये तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी होती ठिकठिकाणी. घोषणाबाजी चालू.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे.
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठे कमी पडला वगैरे काही?
आणि सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता, त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे.